नाजिम, या ठिकाणी बरीच रेलचेल वाढल्याची पाहायला मिळते. काही पोलीस अधिकारी देखील आलेले पाहायला मिळालेले होते. सध्या घटनास्थळावरचं काय चित्र आहे?
घटनास्थळावरती आपण बघू शकतो की इथं अद्याप ही रेस्क्यू जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. एक बॉडी जी आहे, एक तरुण जो आहे तो या सांगाड्यामध्ये अडकलेला आहे आणि त्याला बाहेर काढण्यासाठी हे प्रयत्न जे आहेत तिथं होत आहेत आणि त्यासाठीच हे जनरेटर असतील किंवा कटर असतील ते सगळे तिथं आणण्यात आलेले आहे. तो या लोखंडी सांगाड्याच्या मध्ये बरोबर अडकलेला आहे आणि त्याला बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. त्याची प्रकृती चांगली असेल आपण अशी आशा या ठिकाणी बाळगूयात, परंतु तिथपर्यंत नेमकं काय चाललंय हे आपल्याला समजू शकत नाही, कारण <clears throat> ते पाण्याच्या पलीकडच्या साईडला आहे. NDRFचे जवान असतील, स्थानिक लोक असतील
दिसतोय त्या ठिकाणीच हे बचाव कार्य आता युद्ध पातळीवरती सुरू आहे आणि त्यांना त्या तरुणाला त्या सांगाड्यात
सुरू आहे आणि त्यांना त्या तरुणाला त्या सांगाड्यातून बाहेर काढण्यासाठी ही सगळी धडपड जी आहे ती या जवानांची आपल्याला इथं पाहायला मिळते. जवळपास 3 तास, आता 2.5 तास तर उलटून गेलेले आहेत आणि हे सगळं बचाव कार्य जे आहे ते इथं सुरू आहे. सगळीकडे आपण बघू शकतो की बग्यांची गर्दी, जे मगापासून वेळोवेळी उल्लेख केला जातोय की या बग्यांच्या गर्दीमुळं अनेक अडथळे जे आहेत ते या बचाव कार्यात येऊ शकतात, कारण एक आव्हान मोठं असणार आहे. आपण जर वरती या ठिकाणी आकाशाकडे बघितलं तर अंधार जो आहे तो या ठिकाणी आता पडायला सुरुवात होणार आहे, कारण आभाळ आहे, सूर्य नाहीये, त्याच्यामुळं अंधार हा लवकरात लवकर आज पडू शकतो आणि यापूर्वीच हे सगळं बचाव कार्य जे आहे ते या ठिकाणी संपवायचं आहे आणि हे आव्हान समोर ठेवून हे सगळी बचाव पथकं, NDRFचे जवान असतील, स्थानिक जे काही पथकं आहेत त्यांच्याकडून हे आव्हान पेलण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. पहिलं कार्य या ठिकाणी जे आहे ते आता होतंय ते म्हणजे जो तरुण या ठिकाणी या सांगाड्यामध्ये अडकलेला आहे त्याला बाहेर काढण्यासाठी हे सगळे जवान तिथं तैनात आहेत. आणि दुसरीकडं मगाशीच आपण जसं दाखवलं तो जो टेम्पो या ठिकाणी दिसतोय <clears throat> त्या भागामध्ये NDRFची दुसरी पथकं आहेत, त्यांनी बोटी सोडलेल्या आहेत त्या पाण्यामध्ये आणि तिथं कुणी आणखी वाहून यामध्ये गेलेला आहे का याचाही शोध जो आहे तो या ठिकाणी घेतला जातोय. सध्या 3 जणांचा मृत्यू झालाय, 5 जण वाचलेले आहेत इथं, अशी माहिती स्थानिक आमदारांकडून या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेली आहे. परंतु सुप्रिया सुळे ज्या माहिती देत आहेत त्या अनुषंगाने अनेक जे पर्यटक आहेत त्यांच्यावरती उपचार वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी सुरू असल्याचा त्यांच्याकडून जे आहे ते माहिती या ठिकाणी दिली जाते. परंतु इथं सध्या कुणी अडकलेलं नाहीये असा दावा स्थानिक आमदारांकडून केला जातोय आणि त्या अनुषंगाने बचाव कार्य कुठलं थांबलेलं नाहीये, कारण तिथे एक जण सांगाड्यात त्या अडकलेला तरुण आहे, त्याला बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कटरच्या साहाय्याने असेल, जनरेटर आणलेला आहे, तिथं जनरेटरच्या साहाय्याने तो कटर चालवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. कटर चालवताना सुद्धा त्या तरुणाला कोणती त्याच्या शरीराला कोणती इजा पोहोचू नये यासाठी सुद्धा खबरदारी घेतली जाणार आहे. आणि हे या ठिकाणी बचाव कार्य सुरू असतानाच या ठिकाणी हे सगळे बग्यांची गर्दी झालेली आहे. आणि आता दुसरी एक गोष्ट म्हणजे पावसानं पुन्हा एकदा सुरुवात जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे आणि हा पाऊस आता यामध्ये या बचाव कार्यात अडथळा निर्माण करण्याची शक्यता आहे. पावसात थोडंसं आता ठिपकतंय, परंतु जर पावसाने जोर धरला तर बचाव कार्यात अडथळा येणार आहे. अंधार सुद्धा पडण्याची शक्यता जी आहे ती या ठिकाणी वर्तवली जाते, कारण तशा प्रकारची परिस्थिती आहे. आभाळ पूर्ण या ठिकाणी भरून आलेलं आहे. 6 वाजता आहेत आणि <clears throat> पुढच्या काही मिनिटांमध्ये अंधारी पडेल, त्यामुळं हे आव्हान पेलण्याचं काम या बचाव पथकांकडून सुरू आहे. दीपक.